जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गितेवाडी, केंद्र देवळाली, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथील शाळेत विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेत आणि उल्लेखनीय यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा गौरव करत वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झालंय. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गितेवाडी शाळेत दिनांक 25 फेब्रुवारी रोजी इयत्ता पहिली ते चौथीच्या बालविद्यार्थी विद्यार्थिनींनी स्नेहसंमेलनात सहभाग घेतला होता. विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी व आत्मविश्वासाचं बळ वाढवण्यासाठी अशी संमेलनं महत्त्वाची भूमिका बजावतात. बालविद्यार्थ्यांनी वेशभूषा करत नृत्य, नाटिका, लोकनृत्य, लावणी, देशभक्तीपर गीते अशा विविध प्रकारच्या गीतांवर सदाबहार नृत्य सादर केले. यावेळी मुख्याध्यापक अशोक कर्डिले सर, सहशिक्षक सोपान वायभासे सर, सरपंच भाऊसाहेब कोकरे, उपसरपंच भरत विधाते, संदीप नागरगोजे, सचिन शिंदे सर, लक्ष्मण गीते, निलेश विधाते सर, युवराज वायभासे, संजय वायभासे, डॉक्टर विठ्ठल आमटे, दत्ता कांबळे, पत्रकार नितीन कांबळे, कैलास गीते, ज्ञानदेव गीते, चिंतामण गीते, अंकुश गीते, परमेश्वर गीते, अशोक गीते, ज्ञानेश्वर गीते, गणेश गीते, सर्व शिक्षकप्रेमी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी देवळाली केंद्राचे केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक, विस्तार अधिकारी, गटशिक्षणाधिकारी आणि केंद्रातील सर्व शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम यशस्वी पार पडला. तेजवार्ता प्रतिनिधी संदीप जाधव, गीतेवाडी, आष्टी.
घुंगराच्या बोलावर, ढोलकीच्या तालावर, घुंगराच्या बोलावर.
लचकते चरणों में, महकते फूलों में, चटकती कलियों में, और पूछा है गाँव की गलियों में कि घर कब आओगे।